My news वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय चंद्रकांत दळवी, चेअरमन, रयत शिक्षण संस्था, सातारा. माननीय ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, व्हाईस चेअरमन, रयत शिक्षण संस्था, सातारा. माननीय विवेक बिपिनदादा कोल्हे, सदस्य, महाविद्यालय विकास समिती. सौ चैतालीताई आशुतोष काळे, सदस्य, महाविद्यालय विकास समिती. ॲडव्होकेट संदीप गोरक्षनाथ वरपे, जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था तथा सदस्य, महाविद्यालय विकास समिती. माननीय सुनील वसंतराव गंगुले, सदस्य, महाविद्यालय विकास समिती. प्रभारी प्राचार्य डॉक्टर रमेश सानप, एसएसजीएम महाविद्यालय, कोपरगाव. तसेच सर्व सदस्य, महाविद्यालय विकास समिती, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर सेवक, सर्व विद्यार्थी, श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स व संजीवनी कॉमर्स कॉलेज, कोपरगाव.